आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी जुलमी ब्रिटिश सत्तेविरुद्ध पहिला लढा उभारला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये रामोशी समाजानं अत्यंत प्रभावीपणे, प्रामाणिक आणि एकनिष्ठेनं काम केलं. प्रामाणिक, एकनिष्ठ आणि लढवय्या असा हा समाज आहे. संगमनेर तालुका सर्व क्षेत्रांमध्ये राज्याला दिशादर्शक आहे. मात्र काही लोक त्यांच्या स्वार्थी राजकारणासाठी तालुक्याला बदनाम करतात, अशी टीका लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचे भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये मोठं योगदान असल्याचे गौरव उद्गार त्यांनी काढले आहेत. यशोधन कार्यालय मैदानावरती राजे उमाजी नाईक जयंती उत्सव समितीच्या वतीनं आयोजित दोनशे चौतीसाव्या जयंतीनिमित्तानं कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, Bigg Boss fame Suraj Chavan, Ajay Phatangare, Devram Gulve, Tanaji Shirtar, Manoj Chavan, Mahesh Gopane तसेच रोशन गोपणे, रमेश गपले, सोमनाथ गोडसे, नवनाथ आरगडे, श्रीराम पवार, शांताराम दुबे तसेच संजय जेडगुले, नंदू बोराडे, रमेश जेडगुले आदींसह युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना लोकनेते बाळासाहेब थोरात म्हणालेत की ब्रिटिशांविरुद्ध पहिला लढा आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांनी उभारला. त्यानंतर अठराशे सत्तावन्नचं युद्ध झालं. त्यानंतर लोकमान्य टिळक, युग आणि महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली भारताला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्यानंतर मिळालेली राज्यघटना ही सर्वात मोठी देण आहे. गोरगरिबांना मतदानाचा हक्क मिळाला. मात्र सध्या लोकशाही आणि राज्यघटना धोक्यामध्ये आहे. जाती धर्माच्या नावावर राजकारण केलं जातंय, धर्माधर्मात फूट पाडली जाते.
संगमनेर तालुका हा सततच्या विकास कामामधनं आपण राज्यात अग्रगण्य केला आहे. सहकार, शिक्षण, आर्थिक संपन्नता, ग्रामीण विकास, व्यापार, येथील चांगलं वातावरण यामुळे संगमनेरचा देशात लौकिक वाढवला आहे. मात्र आता काही जण तालुक्याला बदनाम करतायत, तालुक्याचा लौकिक घालवण्याचं काम ते करतायत. खोट्या नाट्या केसेस टाकल्या जात आहेत. काही लोकांची दिशाभूल झाली आहे, ते वेगळ्या मार्गाने जात आहेत. त्यांना समजून सांगा, तालुक्याचा विकास आणि एकजूट आपल्याला जपायची आहे. सर्वांनी एकत्र त्यासाठी राहायला हवं असं आवाहन त्यांनी केलं. तर आमदार सत्यजित तांबे म्हणालेत की लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर तालुका विकासातून पुढे नेला. सर्व समाजाला त्यांनी जपलं आहे, सर्वांना समान संधी दिली, कधीही भेदभाव केला नाही. मात्र काही लोक आता ब्रिटिशांची फोडातोडा नीती वापरून समाजामध्ये भेद निर्माण करत आहेत. ब्रिटिश प्रवृत्तीचे आणि कूटनीतीची लोक खोटं सांगतात. त्यांना यापूर्वी कधी जयंती माहिती होती का? आपल्यासाठी कोण काम करत आहे ते लक्षात घ्या असं ते म्हणाले. तर डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्यात की तरुणांना छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र धर्म जपायचा आहे. संगमनेर तालुक्यामध्ये कधीही भेदभावाचं राजकारण झालं नाही, परंतु आता नव्यानं संगमनेरमध्ये अस्थिर वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. अशा प्रवृत्ती वेळीच रोखा असं आवाहन त्यांनी केलं. तर यावेळी देवराम गुळवे, संजय जेडगुले, मनोज चव्हाण, महेश गोफणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी संगमनेरमधील कुस्तीप्रेमी महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाविश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.